Diwali special partywear designer fancy latest साड्यांचं कलेक्शन तुमच्यासाठी शिवानी साडीजमध्ये खूप सुंदर सुंदर ऍड झालेले. तर मैत्रिणी, अशा फॅन्सी साड्या ज्या तुम्हाला दिवाळीतच काय वर्षभर ऑल टाइम सुपेरियर अशा लुक देणाऱ्या, कोणत्याही कार्यक्रमात तुमची छबी उठून दिसेल, तुमची शोभा वाढवतील अशा ह्या फॅन्सी साड्या मी तुमच्यासाठी दिवाळी स्पेशल घेऊन आलेले. तर मैत्रिणी, सगळ्यात महत्वाचं काम, आपल्या इन्स्टा पेजवरती अपडेट राहा, युट्यूब फेसबुकला पण अपडेट राहा, ज्यामुळे तुम्हाला सगळ्या छान छान व्हरायटीज पाहायला मिळतील. आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. तर आजची ही जी साडी आहे टिश्यू मध्ये आहे. या साडीची खासियत आहे ना मैत्रिणी, ब्रँडेड साडी राहणार आहे, खास लुक देणार आहे आणि फॅब्रिक टिश्यू मध्ये आहे, फक्त आणि फक्त टिश्यू राहणार आहे. ज्याला तुम्ही पाहाल ना तर अगदी सुंदर क्यूट अशी नाजूकशी एम्ब्रॉयडरी जी दिलेली आहे, त्यामुळे साडीचा लुक इतका इतका खास जात आहे ना. तर मला तर साडी नेसता क्षणी प्रचंड आवडलेली आहे, कारण खालच्या बॉटमच्या बॉर्डरला पण साडी इतकी छान लुक देत आहे. साडी लांब रुंद आहे, चापून चुपून छान छान बसणारी आहे आणि मल्टीपर्पज यूज आहे. साडीत कलर पण अप्रतिम आलेले आहेत, सगळे कलर एकापेक्षा एक सुंदर दिसणार आहेत मैत्रिणी. आणि तुम्ही जेव्हा ही साडी वेअर कराल तेव्हा तुम्हीही साडीमध्ये तितक्याच गोड दिसणार आहात. आणि ब्लाऊज सेल्फ मध्ये आहे, पण त्याला छान असं एम्ब्रॉयडरी वर्क आलेलं आहे ब्लाऊज साठी. चला आपण कलर पाहूया. आता क्षणी आवडणार आहेत, गॅरंटी देते, एकही पीस व्हिडिओ पडता क्षणी राहणार नाहीये, कारण मी याच्यातला पूर्वीही एक वेगळ्या डिझाईन मध्ये कॅटलॉग आणलेला आणि ऑन the spot me just व्हॉट्सअपला photo share केले या साडीसोबत आणि खडाखट माल संपला होता. हा पहा, हा आपला purple colour, wow wow wow, कसला क्यूट आहे. त्यानंतर हा wine colour, pink wine shade आहे मित्रांनो, खूप क्लास दिसणार आहे, खूप सही. नेक्स्ट कलर पाहूया, मोरपंखी हिरवा रंग, मोरपंखी निळा नाही, हिरवा आहे, कलर शेड चेंज होणार आहे आणि हा मोरपंखी निळा आहे. पहा, असे दोन फरक आहेत मैत्रिणी, तुम्हाला समजणार नाही कारण थोडा व्हिडिओ इफेक्ट मध्ये कलर चेंज होतो. आणि हा आपला प्रॉपर वाईन कलर आहे, प्रॉपर वाईन कलर. साड़ी खोल के देखेंगे जरूर, बढ़िया साड़ी आई है, देखो. वाव, हा हा हा, काय साडी, काय लुक. पहा साडी, संपूर्ण साडी दाखवणार आहे. अप्रतिम असं सुरेख दिसणारी साडी. साडी ही कोणत्याही एजला परफेक्ट वेअर करून सुंदर दिसता येईल अशी राहणार आहे आणि अखंड साडी ला डिझाईन राहणार आहे. एवढाच नेसता पदर आलेला आहे मैत्रिणींनो. आणि हा आपला या साडीसोबत आलेला डिझायनर ब्लाऊज आहे. मी जो वेअर केला हा मेहंदी कलर पण छान आहे बरं का, तुम्हाला आवडेल त्या रंगासाठी तुम्ही DM करू शकता. पण पहा, वाव, काय सुंदर दिसते पहा साडी. साडीच्या प्रेमात पडावं अशी साडी आहे. मस्त आहे ना? तर मैत्रिणींनो, कलर सुंदर आहेत, पॅटर्न छान आहे, दिवाळी स्पेशल आहे, पण स्टॉक लिमिटेड असतो. सो तुम्हाला आवडलं की पटकन व्हॉट्सअपला जायचं, स्क्रीनशॉट काढायचा, प्राईससाठी DM करायचा आणि फटाफट बुकिंग करायचं. पेमेंट तुम्ही ऑनलाईन करू शकता, पार्सल तुम्हाला डिस्पॅच होऊन जाईल. नक्की व्हॉट्सअप करा आणि कलेक्शन आवडलं तर लाईक, शेअर, फॉलो.